मुलांना सुट्ट्या लागल्या आणि मुलांना चटपटी नाश्ते पाहिजे, म्हणून आज मी असा चटपटी नाश्ता केलेला आहे. खूपच सुंदर लागतो खायला. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे आपल्याला बटाटे घ्यायचे आहे. आता मी चार बटाटे घेतलेले आहे, पण त्याला आपल्याला उकळून घ्यायचे आहे आणि नंतर थंड झाल्यावर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि चारही बटाट्याची तशीच साल काढलेली आहे. नंतर काय करायचं आपल्याला, बारीक जी किसणी असते ना, म्हणजे आपण अद्रक जो किसतो ना, त्याने आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे. नाहीतर मग तुम्ही काय करा, वाटीनेसुद्धा त्याला प्लेन करू शकता, त्याच्यामध्ये गुठळी नको म्हणून मी बारीकच किसणीने किसलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. नंतर मिरे टाकायचे, चिली फ्लेक्स टाकायचं, धणे पावडर टाकायची आपल्याला आणि मीठ टाकायचं, किंवा तुम्ही साधं तिखटसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला वाटेल तर मी परत त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकेल किंवा आपण त्यामध्ये मैदासुद्धा टाकू शकतो. आता मी त्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि बघायचं, जर थोडंसं आसट वाटत असेल आपल्याला, लाटल्या जाणार नाही, तर मग अशा वेळेला काय टाकायचं, परत त्यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. मी थोडंसं त्यामध्ये मैदा टाकलेला आहे, मैदा टाकला तरी चालेल. आणि नंतर आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं घोळवून लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि लाटून घेतल्यानंतरच आपल्याला मग काय करायचं आहे, त्याचे काप करायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडी जाडसरच ठेवायची आपल्याला आणि नंतर त्याचे आपल्याला उभे काप करून घ्यायचे आणि मधातून सुद्धा त्याचे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला एक एक ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि थोडा वेळ थोडा वेळ सोकू द्यायचे आणि नंतरच आपल्याला तळायचे आहे, किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा तळू शकता. अशा पद्धतीने आता सगळ्या लाटा मी अशाच लाटून घेणार आहे आणि त्याचे छोटे छोटे असे काम क करून घेणार आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला टाकायचे आहे. आता एक टाकून बघितला, अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा टाकायचे आहे आणि चांगले दोन्ही साईडनी छान होऊ द्यायचे, गोल्डन लाल होऊ द्यायचे आणि तेव्हाच आपल्याला हे तळून काढून घ्यायचे. आणि असे कसं चटपटी जर मुलांना आपण घरीच जर करून दिले ना, तर मुलं सहज खातील. तुम्ही बाजारचे मुलांना शक्यतो देऊ नका. बाजारचं तेल कसं असते काही आपल्याला माहीत नाही, परंतु आपण असं घरीच जर मुलांना करून दिलं ना, तर मुलं नक्की खातील. ज्यांच्याकडे लहान मुले असतात ना, त्यांना तसे चटपटी पदार्थ नक्कीच हवे असतात. तुम्ही दुपारच्या वेळेलासुद्धा खाऊ शकता चहासोबत, किंवा सकाळीसुद्धा केव्हाही तुम्ही असे करून खाऊ शकता.
बघा, अतिशय सुंदर झालेले आहे आणि तितके टेस्टीसुद्धा झालेले आहे. आता हे तुम्ही टमाटर सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा अतिशय सुंदर लागतात खायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला परत भेटूया.